सांगू तुम्ही करा नाही तर ना करू बरं का, माझ्या नादी लाग लागू.
काम करायला लागेल तुला. नादी नका लागू माझी.
ते तुमचे पोरगा आणि तुम्ही मला सांग.
हा जाते माय मी राग राग निघून मरून दे जाऊन दे, मला वैतागच नको.
हा अ, कुठे चालले आता?
हा शिनच नको.
ही म्हातारी ना असे नाटकं करत राहते माय भोवती.
हा नाटकं नाही फिटकं नाही, चालले मी आली तिकडे.
आता कुठे चालली तार फाडायला काय माहिती.
हा काय नको, काय मला गरज नाही तुमची, काय गरज नाही मला.
काय रे, काय गाणं ते? ए म्हातारी ए, आई. ए, आई. ए.
काय काय झालं माझी?
काय झालं तुला? चाल घरी चाल, घरी चाल.
मला नाही येत, मला नाही येत.
मी आहे ना तुला. काय पण झालं काय तो हा काय झालं मला सांग, काय झालं?
काय आहे काय झालं माझी? हा काय झालं माझी?
या बाई लाकूड आणलं तिच्या टाकी झोपडी. चाल तू, तू चाल घरी चाल.
टाकी तर माझी तिला म्हणते काम करतं, मला म्हणते करू वय, आणि ही गरका मारून आली.
बरं तुला मला ऐकायचंय का तुला काही आता काय डोक्यात फरक नाही चावल्या?
काय ऐकतो तवाल? हा माझ्या डोक्यात फरकच आहे.
कुठे चालली तू आता?
जाते मी कुणी खायची जाते.
हा
आणि ते नाटकं करत राहते म्हातारी, काय जात नाही कुठं,
हा
ए या बाय,
सारखी भांडत राहते माझ्या संग.
जाते मी कुठं तरी जाते, या इकडंच घेते फाशी.
नेसते म्हणते गेली का म्हातारी सकाळपासून, म्हणजे चार वेळा मी जाते आणि मी जाते.
हा
पण झालं काय तुमचं?
मला नाही माहिती, तिलाच विचारा.
जाते का काय झालं माझी?
काय झालं काय चावलं मला सांग, काय झालं?
स्वयंपाक तिना केला माझी, मी खाता नाही काय?
नाही का काय ग?
अहो अजून कोणीच नाही जेवला, म्हातारी काय लहान आहे का सगळ्याच्या आधी जेवायला?
लुबू लुबू खाऊन बसली आणि भांडे घासायला मला लावी ती.
कोणी का?
मी फक्त चहा पोळी खाल्ली, म्हातारी लगे
या बाय एका रट्ट्यात नीट करील तुला आता.
जाते मी कुणी तरी फाशीच घेते, मला
पोरा सोराच्या आधी म्हातारी लागत खायला.
म्हणजे आता मा म्हणजे म्हातारी जीव द्यायला चालली तो आवरून, मग जीव द्यायला जाऊ का?
आ- काय देत नाही, जाऊ द्या तुम्ही, जाऊन द्या.
ना जाते जाते कुठं चालले माझी?
हा कुठे चालली तू? हा अरे काला जीव देते काला हिच्यावर जीव देते का?
देते जीव नाही तर घेते फाशी कुठं तरी आता. मग काय करतो काय करतो मग?
हा
हिच्यावरून का म्हणजे मी म्हणले का येऊ दे म्हणून?
हा
हा मी म्हणले का?
मग तू म्हणजे कस काय चालली म्हातारी?
मला काय माहिती, तिला
तू
ती म्हणते
जगाच्या जीवावर आला असेल,
काय म्हणली तू म्हातारीला?
ती म्हणते महिनाभर गेले आणि मुलाला फुगून ठुलं आणि त्याला काय घातलं आणि काय घातलं?
मला माहित.
ये तुला
हा
आपण नीट राहा बरं का तुम्ही, तुमचं आहे बरं वाटत ना, बरं
एका रट नीट करीला. हा
हा
वाटत ना तुम्हाला?
हा म्हातारीला बोलते
काय करतो मग?
हा म्हातारीला बोल
कायला राहतो? जख मारायला राहतो
बरं राय गपचे बस माक पाय जरा.
काय पाहतो तू? अख मस्त पाहून राहिली तू अख.
मग आता काय करू?
काय करू माझी?
ती रेटत नाही, मग आता काय करायचं?
नाही रेट तर मला सासरू नको तिचा, मला गरज नाही.
ऐ या बाय तुला एकच सांगू हा.
मा गळा दाबा, मला मारून टाका तुम्ही.
हा काय जाय चालेल पण त्या आईला मलाच मारून टाका आता तुम्ही दोघे
हा दाबा मा एकदाच गळा टाका मारून आणि सांभाळा म्हातारीला.
हा काय
पण. हा तुम्ही मा मामा मलाच आत्महत्या करायला कुठे जाते?
मला जाऊ दे, जाऊ देस मला.
हा लोक काय म्हणतील मला?
हा काय म्हणतील तुला?
मग आईनं आत्महत्या केली.
तुला काय म्हणतील? कोणी म्हणतील सुनावरून केला?
हा
तुला नाही कोणी नाव ठेवलं, तुला नाही कोणी नाव ठेवलं, तिला लोक नाव ठेवतील तिला.
हा मायावरून नको जाऊ ग बाई, मायावरून नको जाऊ, तो लेकर जाय. हा
काय नाही बाई, मला गावात वागायचंय, जग काय म्हणेल मला?
ते काय नाही वागायचं, काहीच म्हणणार नाही तुला.
हा नको उद्या करू.
लोकायला माहिती हा कामाला जातोय.
हा
हा कामाला जातोय.
हा
आईन बायको सांभाळता येईना तुम्हाला, तुमच्या म्हातारीला दापून द्या बरं.
त्या आईला तुमचे काम, अरे तुम्हाला तुमचे काम सोयीचे करता येणार नाही हो. हा
काय काम करतो? मी काम करतो तिनं घरात बसायचं का?
तू घरात का राहती?
मग बाहेर येंडू का मग?
का राहते घरात? तुला वावरात काम दिसते नाही का?
ऊन किती आहे मा घर असून मला घरात
त्या आईलाच का
तिला ऊन नाही, मला ऊन नाही का?
का तिला ऊन लागत नाही का?
कातड कडक झालं म्हातारीला ऊन नाही लागत.
हा वाळून ते वाळून टाकले.
तू तू लहान राहिली का?
मग आता आज कातड आहे अजून, मग कवळा कातड आहे त्या म्हातारीला काय नाही होत, उन्हात जाय कुठं जाय, गंड वांगरा वांगरा हिंड ती म्हातारी,
हा का? अरे वा
हा
बरोबर.
इथंच ऊन लागत.
घ्या ऐकून.
आई पावय घ्या ऐकून काला जगतो.
बरं आहे बरं आहे, चालू द्या, चांगलं चालू द्या. आणि ग- घडू द्या घटना, घटना घडल्या का मग तो
हा
काय जात नाही मात्र नाटकं करते आपल्या भोवती.
का पाहतो. हा नाटके करते का?
हा काय
आणि जर केलंच ना
पाच आहे का?
मारत नाही.
पाच आहे का नाटकं?
ते बाय हा बाय अजून विचारते हा.
नाटकं पाच आहे का?
नको काय थांब ना.
हा जाते मी आता.
हा काय जात नाही माहिती मला.
हा जाते मी आता, जाते
मेले असते एवढ्या दिवसात मेले असते.
ए आई कुठे चालली? ए ए
जाते जाते.
हा काय नाही नाटक काय तुम्ही काय लागते म्हातारी मागं पळा त्या म्हातारी काय तमाशा करते काय कोण
आई ए आई ए काय येड्यात काढले तो मला?
काय येडं काय म्हणजे मर मग मर ना.
अरे मीच जगू का नको गाडचं? हा म्हणजे मी मेला चालेल,
हा
बाई
मग तुम्ही राहता खायला.
मग ते तिला चांगलं आहे का मला?
काय तमाशा लावलाय उन्हा तानाचा. हा काय
अगं मी मरू का आता? हा
हा
तुम्ही मरते नाही तुमची आई नाही माय भोवती तुम्ही दोघं बी.
हा ना.
हा तुम्हाला तुमची आईच लागती.
हिचा पार कोंबडी वाणी हिचा पिसराच घेते उपसून.
हा पाहिलं का
हा हिला तुतच नाही मी आता, हिचा तमाशाच घालते मी आता.
अरे वैतागलो बुवा आता मला, वैतागलो आता मी तुम्हाला.
ती म्हातारी नाही मारायची मला मारायला येईन ती मला देईन एरीत
हा ना
हा हिचा तमाशाच करते मी आता.
लोटून एखाद्या.
थांब
तोय ना जीव देऊ नको का आई. माता मला आई कुठं भेटल, कुठं भेटल?
भेटती कुठं भेटती?
गंज गंजे कोणाला आई
मावशी
अगं अगं
म्हणायचं?
मावशी म्हणलं ना.
बायका बायका लागतच का भेटतील?
हा
कुठे गेलं तर बायका करता येतील, पण
हा ना
आया गंजे कोणाला आई
मला आया नाही भेटत.
भेटल
म्हणायचं?
ए तुझ्या आईचं
पाय पाय
हे बा
बघुला वाजितवे.
पाय कशी म्हणते कोणाला आई म्हणायचं?
हा हा
कोणाला आई म्हणायचं मग काय एवढं म्हातारी लगी
मग मग मारुशी तिला.
आईने जन्म द्यायला राहत होती.
काय सोना अगं ती काय म्हातारी तुमची?
हा
हा ना.
हा आई कोणाला म्हणू काय कोणाला म्हणू माझ्या आईला आई
हम्म
पाहिलं ना, पाहिलं कशी करते?
म्हणा.
आईने नऊ महिने वज वागवले बावाला का ग आई?
हा
तिला कळून कळ लागेल.
हा?
मला काय आई नाही काय मग माझी आई अशी नाटकी नाही एवढी.
हम्म.
पाहिलं का?
मग आई नाटक करू राहील का माऊली?
हा मग सोडा ना मोकळी मग जाते का पाहू ना.
हा हा ना रागातामामध्ये काही होऊन जातं जरा.
हा जाऊ देस मला.
नको नको जाऊ नको नको चाल
नाही नाही नको नको.
बाई काय बाई तमाशा लावला बाई बघ मायले का ना.
नको नको. आईला बाय तो मुळे आई मावाली जीव द्यायला चालू होती. हा परत म्हणजे बाय एका रट्ट्यात तुला नीट करेल लाकडामध्ये.
हा हा चालन करा ना.
हा हा अरे मग
हेच पाहायचं होतं म्हातारीला बायकोला हाणतो कसा.
काही हिच्या टिकुरे टाकली
आईला तो अजून रट
अजून टाकले नाही आहे का मग तिका टिकोरे टाकले टाका
मग बरोबर आहे, टिकुरे टाकेलच नाही तो अजून.
टाका ना मग.
बायकोचा बैल ना तू.
बरे बाय तू तो आता हाणू का तिला आता?
हा मग बाबा
ये बाय पाहिले केवढं लाकूड आणले.
ये लोक पाहतीन ते.
हा हा
बाबा मा मला काऊन
हा
काय काय
मला काऊन मी काय केलं तुम्हाला? हा आता बरं वाटेल म्हातारीला मारायला लावा तुमचा.
पाय ना कशी पळत तिला, मारायचं किती वेळ वाटत तिला.
हा
हा रट्टा खायला ना.
हा
हम्म?
मारशांना तुमचं काय कोण भरोसा आहे तुमचा?
आणि त्याला रट्टा लागत आहे का? हा त्याला वायबाद आलं बा बल लंगार झालं ते.
आता मला माहिती का तुला माहिती तिला रट्टा लागतोय का मुंग्या येते तिला,
हा
काय नाही कोणी मरत चांगले
तिला तिलाच माहिती का मला माहिती?
हा
वगैरे ना का तमाशा दाखवू लोकायला.
चल ना लोक तमाश पाहत चला इथं.
हा
आता मग मला गुढीत घेऊन चालला आणि ती जो तमाशा करायची करणारच मागवती.
हा जे बाय तुला एकच सांगू ना, जर मा आईला जर काय
हा हान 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 जोरात.
नीट राहा बर का, नीट राहा.
तुझी हिंमत होती का हाणायला? हिंमत होती का? ए
काय पिरगळ मग कळन का? नाही ताकद आली काय तिकडे तुमच्या आईला दाखवा ती. हा मला काय हात
माणूस काय म्हणत, काय बोलत आहे?
मला काय हात नाही काय? घ्या इकडे ते दांड दाखव तुम्हाला आणि तुमच्या आईला बी दाखवते, दोघाला बी नाही हाता खालून काढत.
ए गप गप,
हान तिला, तिला हान.
ते लापाट झाले हाणू हाणू तू चाल.
म्हातारी लय बारा पडची, हिचं कधी चांगलं नाही वाटू.
ही पाय तेरा बड्याची. अरे तिच्या ग चांगलं पाय, चांगली ठेस धरून तू एवढा माणूस बाप एवढा बाप्या तरी तुला बाया आवराना. हा जगलाय का आला मरून घे.
आणि जर हाणायला गेलो, जर रट्टा रोटा लागला गेला जीव, नाही नाही लागला जर टोला टाला जर गेला त्याचा जीव, मग काय करायचं?
हा आणि लागला तर ती का मरती काय? हा हा जीव जातोय.
मारा ना, मारा मारा तुमच्या आईचं ऐकून मारा मला. तुम्ही मोकळे मी मोकळी होईन.
अरे ऐकू कोणा कोणाचं मी आता,
काय ऐकतो?
हा ऐका तुमच्या आईचं, तिला
मला झालं आता. हा
हा काजू
काजू बदाम खाऊ घाला.
तर मला मला फाशी घ्यायची वेळ आली आता.
बदाम घे फाशी, मर तू बी तू बी.
हा चला
तुम्ही नाही मारते दोघा, मला मारशाल तुम्ही.
हा कुठं चालतो?
चल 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 चालला घरी आता. कुठे जातं लोकांना ताब्यात जाय की का?
मला नाही यायचं घरी, नाही यायचं मला, नाही यायचं.
ए घरी चाल आई, आई घरी चाल चाल चाल.
तू तिला पहिलं हान.
हा
आई आता कवर हाणू तिला आता सांग, कवर हाणू आता?
हा कर हान म्हणजे
किती हाणलं तो पाहिलं की हा
तिला काय झालं?
काय झालं म्हणजे?
मग मग रक्त काढू का तिचं?
रक्त बांबा पडते का मला आता?
हा मग तिला काय तिला काहीतरी खून कर.
रक्त बाबळ करू का? अरे काय आई बोलत चल,
हा कोण कर
काय बोलत ती मग?
शेवटी जीव आहे, जाऊ दे,
हा मग तो पाय तिच्याकडूनच वाढला.
होतच राहते भांडणं तडणं. चाल.
काय म्हातारी, तिला मार तिला मार, जीव घेते का माय एकदाचा? लाज वाटत नाही काही? मायले का मिळून कुशाल मार छळ करू राहिले, खरं जीव द्यायला चालली काही? हा नाटकं करू राहिली नुसती.
बाबा लय ऊन लागत रे भाऊ.
माय पुढं लोक माग, माय पुढं लोक माग, सारा जगाला तमाशा दाखवू राहिले आणखी. मी बी काय एवढी सोपी काय? आणलं चांगला इंगा दाखीन मी. मारी ते काय हानी ते काय, तिला हान आणि तिला ठेस. झाला आता तिच्या जीवाचं शांत. आता आता बसले गपचित.
आता का काय झाली शांत?
मग सारा राणा हिंडायला लावले ना, जीव द्यायला तर गेली नाही म्हातारी.
मग त्या मनातून एक जीव द्यावा.
म्हणणारे असे म्हणत नाही, जीव देणारे असे म्हणत नाही, जाते आणि उड्या मारते.
हा बरं कळन तुला, थांब आता म्हणणारच नाही जीव देते म्हणून.
हा लेकाला मारायला लावती मला.
ए अरे आता तोंड बंद करता का? आता नाक्यावर बसल्या का? हा काय काय
मास तोंड बंद करा.
ए तुझ्या हे बाय तोंड बंद करा, तुला का सांगतोय आता.
आबा
म्हातारी गपची बसले ना, हा शांत राह, आई काहीच बोलू नको ग.
काहीच बोलू नको मग ती कशी काय बोलत?
हा मग तिला तर सांगितलं ना आता, सांग
हा.
तिला भुकू द्या ना, भुकू द्या तिला.
एका रट्ट्यात जात पाडी परत जर बोलते तर हा.
रात्री म्हातारी डोक्यात पाटायची आता पहा तुम्ही.